Pradeep Bankar. कोणतीही दिशाभूल देखणी असावी लागते. नमस्कार श्रोते हो. शिकाऱ्याला जेव्हा सावज टिपायचं असतं ना, तेव्हा तो समोर येतो त्याच्या भयानक रूपामध्ये नाही, तर तो समोर येतो चकाकणाऱ्या मोहक आणि आमिषाच्या रूपाने. रामायणामध्ये जेव्हा सीतेचं अपहरण झालं त्यावेळेस रावण सुद्धा त्याच्या भयानक दशानन रूपामध्ये समोर आला नाही, तर त्याने मरीचाला सोन्याच्या हरणाच्या रूपाने म्हणजे कांचन मृगाच्या देखण्या रूपामध्ये समोर पाठवलं आणि सीतेची दिशाभूल केली. कारण सत्याला समोर येण्यासाठी, सत्याला स्वतःची ओळख पटवून देण्यासाठी फक्त पुराव्यांची गरज असते, तर असत्याला लोकांच्या मनाचा ताबा घेण्यासाठी सजून धजून समोर यावं लागतं. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय परीक्षक आणि उपस्थित सर्व रसिक श्रोते. मी प्रदीप बनकर, SST Ayurveda महाविद्यालयाचा विद्यार्थी, आपणासमोर एक अतिशय ज्वलंत असा विषय मांडत आहे. अशा एका विषयाचे पोस्टमार्टम करण्यासाठी उभा आहे. तो विषय आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनाशी, मनाच्या खेळाशी आणि जीवनाच्या रहाटगड्याशी निगडीत आहे. तो म्हणजे कोणतीही दिशाभूल देखणी असावी लागते. हा विषयाचा विचार करत असताना माझ्या मनामध्ये एक मानसशास्त्रातील हॅलो इफेक्ट नावाचा सिद्धांत आठवला. तो सिद्धांत काय सांगतो? एखादी वस्तू बाहेरून चकचकीत आणि देखणी असेल ना, तर ती आतून देखील चांगलीच असेल असा आपण विचार करत असतो, असा आपला मेंदू कयास लावत असतो. याच सिद्धांताचा फायदा घेऊन आजकालच्या जाहिराती उचलत असतात. आता 10 रुपयाचा साबण, 10 रुपयाचा साबण पहा, कोणीही 10 रुपयाचा साबण लावून गोरं होत नसतं हे सर्वांना माहीत असतं. परंतु तरीही एखादी गोरी अभिनेत्री तो 10 रुपयाचा साबण लावून देखणे जाहिरात करीत असते, तेव्हा आपल्या बुद्धीची दिशेची व्यवस्थितपणे विचलितशीलता झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि यालाच दिशाभूल म्हटलं जातं. आता ही दिशाभूलीचा फक्त आणि फक्त माणसानेच अवगत केला आहे का? नाही. दिशाभूलीचं तंत्र निसर्गाकडे पाहिलं तरी आपल्याला लक्षात येईल. व्हेनस फ्लायट्रॅप नावाची वनस्पती आहे. आता ती वनस्पती जर आपण पाहिली ना, तिची पानं उघड्या फुलाप्रमाणे रंगीबेरंगी आणि आकर्षक असतात आणि त्याच आकर्षणाकडे भुलून, त्याच आकर्षणाला आणि मधुर सुगंधाला भुलून कीटक त्या पानांमध्ये जातात आणि तत्क्षणात ते पान मिटलं जातं आणि त्या कीटकाची दिशाभूल होते. म्हणजे निसर्गाचा नियम, शिकाऱ्याला शिकार तेव्हाच मिळते जेव्हा आमिष लोभस असतं. आता इतिहासाचे पानं चालले ना तरी देखील आपल्याला हाच पुरावा मिळतो. जेव्हा आपण इतिहासामध्ये पाहतो, ग्रीक आणि ट्रॉय या दोन शहरांचं युद्धाची गोष्ट तुम्हा सर्वांना माहीतच असेल.
जेव्हा या दोन्ही शहरांचं युद्ध होतं त्यावेळेस ट्रॉय शहराचे दरवाजे हे अभेद्य होते. ग्रीक सैनिकांना ते पार करता येत नव्हते. त्यावेळेस ग्रीक सैनिकांनी काय केलं तर ट्रॉजन हॉर्स नावाचा घोडा तयार केला. प्रचंड मोठा आणि आकर्षक घोडा, आणि तो ग्रीक ट्रॉय शहराच्या बाहेर नेऊन उभा केला. ट्रॉय शहरातील लोकांनी तो घोडा पाहिला आणि त्याचं आकर्षण पाहून, त्याच्या देखणं रूप पाहून त्याला देवाची देणगी समजून त्यांनी त्यांच्या शहरामध्ये नेलं आणि त्याच रात्री त्या मोठ्या घोड्याच्या पोटात लपलेल्या ग्रीक सैनिकांनी बाहेर येऊन ट्रॉय शहर बेचिराख केलं. आजचं जग पहा, सोशल मीडिया, जाहिराती, शेअर मार्केट स्कीम्स असतील, हे सर्व इतकं चकचकीत आणि देखणं असतं. यावरून हेच सिद्ध होतं की दिशाभूल ही देखणी असावी लागते. अध्यक्ष महोदय, इथपर्यंत हा विषय अगदी बरोबर वाटतो, परंतु नाण्याची दुसरी बाजू न पाहता एकच बाजू पाहून निर्णय देणं ही सुद्धा एक दिशाभूलच नाही का? म्हणून या विषयाला माझा एक प्रश्न आहे की खरोखरच दिशाभूल ही फक्त देखणीच असावी लागते का? माझ्या मते दिशाभूल ही एक बहुरूपी आहे. मृगजळ पाहून हरिण फसतं हे 100% खरं आहे, पण वाऱ्याच्या आवाजाने, वाळलेल्या पानांच्या आवाजाने देखील भीतीपोटी हरिण फसतं हे देखील तितकंच खरं आहे. म्हणजेच फक्त सौंदर्य लागतं दिशाभूल होण्यासाठी हे गरजेचं नाही, तर मग माणसाची दिशाभूल होण्याचं दुसरं प्रभावी तंत्र ते म्हणजे भीती. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे डिजिटल स्कॅम्स. माणसाच्या मेंदूमध्ये अमायग्डाला नावाचा एक भाग असतो. ज्यावेळेस अमायग्डाला नावाच्या भागामध्ये भीती दाखवली जाते, माणसाला भीतीचं तंत्र जास्त दाखवलं जातं, त्यावेळेस अमायग्डाला नावाचा भाग काम करणं बंद करतो आणि विचारशक्ती आपली बंद होते आणि त्यावेळेस होती ती म्हणजे दिशाभूल. आता हिटलरने देखील हेच तंत्र वापरलं. ज्यावेळेस ज्यू लोकांची दिशाभूल करायची होती त्यावेळेस त्यांना सुंदर दाखवलं नाही, त्यांना उंदीर, कीटक, किडे, राक्षस या रूपाने जगासमोर प्रदर्शित केलं आणि ज्यू लोकांची दिशाभूल केली. सांगण्याचं तात्पर्य काय? सांगण्याचं तात्पर्य काय? दिशाभूल ही फक्त देखणीच असावी लागते एवढं नाही, तर त्यासाठी भीतीचा चेहरा, अधिकाराचा हुकुमशाहीचा अधिकार आणि द्वेषाचा पडदा देखील त्यासमोर आला येत असतो. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, पत्त्यांची खेळी तुमची, पत्त्यांची खेळी तुमची गुळा तुपाचे बोलणे, पत्त्यांची खेळी तुमची गुळा तुपाचे बोलणे, स्वप्नांची आरचार, स्वप्नांची आरचार, स्वप्नांचा झेलमेल, वाऱ्यावरची वरात तुमची, वाऱ्यावरची वरात तुमची, सगळे करता कबूल, शहाण्याने समजावे तिथेच होती तुमच्या दिशाभूल, शहाण्याने समजावे तिथेच होती तुमची दिशाभूल. धन्यवाद.